Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपणा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. तर आता दत्त महाराजांची जो सोहळा झाला, जे आपण गुरुचरित्राचं पारायण केलं डिसेंबर महिन्यामध्ये, तर त्यामध्ये आपण गुरुचरित्र वाचले. आता पण स्वामींचा प्रगट दिन येतो आहे, सा पुढे स्वामींची पुण्यतिथी पण आहे. तर या सगळ्यांसाठी बरेच जण गुरुचरित्राचे पारायण करत आहे आणि गुरुचरित्र कसे करावे त्याच्या संपूर्ण नियम व अटी हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. जर कोणी नवीन असाल तर ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे आपण जे गुरुचरित्रामध्ये नियम आणि अटी बघतो त्या नियमामध्ये सांगितलेलं आहे की गुरुचरित्र पठण करताना परान्न दोष मानले गेलेले आहे, परान्न वर्ज्य सांगितलेले आहे, कारण परान्नामध्ये खूप जास्त दोष असतात. तर ते का असतात असे प्रश्न नेहमी नवीन सेवेकरी म्हणू की जुना सेवेकरी म्हणू यांना पडत असतात, पण त्याचे विवेचन होत नाही किंवा कधी पूर्ण असं मनाला पटेल असे उत्तर भेटत नाही. तर त्याचे आज आपण संपूर्ण का असते असं की का परान्न दोष सांगितले जा आहेत गुरुचरित्रामध्ये, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघ बघणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर गुरुचरित्रात परान्न दोष सांगितले आहेत, त्यामुळे होणारे तोटे लक्षात घेऊन आपण परान्न टाळायलाच हवे, पण सध्या हे बरेचदा शक्य होत नाही. कोणाकडे अन्नग्रहण करावे आणि कोणाकडे करू नये याचे काटेकोर नियम गुरुचरित्रात सांगितले आहे. अन्न हे दोष अथवा वासना वहनाचे कार्य करते आणि याची प्रचिती नेहमी येते. सांप्रत काळात परान्न हा भाग कोणी पाळत नसले तरी त्याचे दूरगामी परिणाम दिसून येतात. तर असं का सांगितलं असेल? कोणाकडे केवळ जेवल्याने असा काय तोटा किंवा नुकसान होते? काही उदाहरणे यादाखल देता येतील, नकारात्मक आणि सकारात्मक देखील. थोरल्या महाराजांच्या चरित्रात एक कथा आहे. ब्रह्मावर्तास आप्पा खाडीलकरन नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला एकदा रक्ताची हगवण सुरू होऊन तो फार अशक्त झाला. त्यावेळी त्याच्या आईला कोणीतरी असा उपाय सांगितला की तुम्ही पंचपक्वान्ने तयार करून ते अन्न मुलावरून उतरून कोणास तरी खायला घाला, म्हणजे मुलगा बरा होईल. हे ऐकून आप्पाच्या आईने तसे अन्न आपल्या मुलावरून उतरवून व्यंकटराव नावाच्या मनुष्यास बोलवून जेवू घातले. याने आप्पाला बरे वाटले, तर व्यंकटरावाला तो आप्पाचा रोग जडला आणि तो दिवसेंदिवस अशक्त होऊ लागला. थोरले महाराज त्यावेळी ब्रह्मावर्तास होते. त्यांच्याकडे व्यंकटराव आल्यावर ते म्हणाले, तू उतारा खाल्ल्यामुळे तुझी ही अवस्था झाली आहे, तू यातून बरा होशील असे दिसत नाही. यानंतर व्यंकटरावाने बरेच औषधोपचार केले, पण स्वामी महाराज एकदा जे म्हणाले ते ब्रह्मवाक्य. शेवटी काही दिवसात त्याचे दरम्या दम्याने देहवसन झाले. हा त्या अन्नाचा नकारात्मक परिणाम. दत्त महात्म्यात विष्णू दत्त ब्राह्मणांच्या घरी जडमूळ असा पुत्र जेवला तेव्हा सतीने सतीच्या हाताने मिळता अन्न तयाचा भ्रम गेला निघून असे म्हटले आहे. हा अन्नाचा सकारात्मक परिणाम. प्रत्यक्ष दत्त महाराज विष्णू दत्त ब्राह्मणाकडे भोजना कर करीत आले होते. दत्त महाराजांना आग्रहाने जेवू वाढल्याचे फळ हे मोक्षस्वरूप होते. यापेक्षा अधिक कोणते फळ असेल? आलेल्या अतिथीला आनंदाने केलेले अन्नदान हे आपल्या पापनिष्कृतीकरिता उपयुक्त ठरते. म्हणून द परान्न हे सकारात्मक पण असू शकते आणि नकारात्मक पण असू शकते. पण हे आपल्याला ठरवणं अगदी कठीण आहे की ते सकारात्मक होईल की नकारात्मक होईल, कारण आपण कुणाच्या मनामध्ये बघितलं नाही आहे की कुणाच्या मनामध्ये काय सुरू आहे. त्याच्यामुळे आपण गुरुचरित्रामध्ये प अन्न हे परान्न अन्न हे वर्ज्य करायला पाहिजे. त्याच्यामुळे सकारात्मक असो की नकारात्मक असो, दोष कुठलाही लागणार नाही आणि आपल्याला ज्या दोष लागतील ते पण लागणार नाही आणि गुरुचरित्र पण निर्विघ्नपणे पार पडेल. नाही अति म्हणजे दुसऱ्या दिवशी दुसऱ्या इतर दिवशी आपल्याला नाही शक्य होत तर ठीक आहे, पण गुरुचरित्र पठण करताना तरी आपण परान्न हे वर्ज्य करायला पाहिजे. त्याच्यामुळे परिपूर्ण गुरुचरित्राचे फळ हे आपल्या आपल्या वाटेला येतं आणि ते दुसऱ्या मध्ये वाटल्या जात नाही. त्यामुळे परान्न हे वर्ज्य करायचं. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.